समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
वारकरी संप्रदाय उपाध्यक्ष विठ्ठल पाटील काकाजी जिल्हाधिकारी कार्यालयाचे 14 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांची प्रचंड नुकसान झाल्याबद्दल त्यांना मानसिकरित्या आधार देण्यासाठी या दिंडीचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शहर प्रमुख धनंजय महाराज जाधव, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष महाजन महाराज जाधव दगडवाडीकर, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष BR Panchal, Nanded दक्षिण जिल्हाध्यक्ष व्यंकट महाराज गुळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये राज्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीसह पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकरी खचून गेला असून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह, मुलांचे शिक्षण आणि शेतीमध्ये आगामी रब्बीची पेरणी कशी करावी या विवंचनेत पडला असून अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. शेतकऱ्यांनी या नैसर्गिक आपत्तीमुळे खचून न जाता तसेच आत्महत्या न करता धीरानं आणि खंबीरपणे उभे राहावे आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा. संतांचे विचार शेतकऱ्यांमध्ये रुजवण्यासाठी, शेतकऱ्यांना मानसिक बळ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुकोबा ज्ञानोबा आधार दिंडीचं आयोजन करण्यात आलं असून नांदेड शहरामध्ये मंगळवार 14 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या दिंडीचे आयोजन करण्यात आले असून या दिंडीमध्ये जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांना निमंत्रित करण्यात आलं असून शहरासह ग्रामीण भागातील 1,500 वारकरी संप्रदायाचे भाविक डोक्यावर टोपी घालून टाळ मृदुंगासह उपस्थित राहणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेचे शहर प्रमुख धनंजय महाराज जाधव, उत्तर जिल्हाध्यक्ष महाजन महाराज जाधव दगडवाडीकर, नांदेड जिल्हा उपाध्यक्ष BR Panchal, Nanded दक्षिण जिल्हाध्यक्ष व्यंकट महाराज गुळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
वारकरी साहित्य परिषद आणि या नुकसानीमुळे रोजी एका
हा, रामकृष्ण हरी. आज वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेमधून हा चालत असलेला वारकऱ्यांचा आमचा उपक्रम आहे. कारण ही आमची भूमी संतांची भूमी आहे, आम्ही साधूची भूमी आहे. या देशामध्ये आज माणसं विचारापासून बरेच दूर गेलेले आहेत आणि ह्या चालू असलेल्या आमच्या येत्या दिनांक 14/10/2025 रोजी आम्हाला या ठिकाणी आधार दिंडी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी होणार आहे. शेतकरी निर्बल झालेल्या शेतकऱ्याला आणि नेस्तनाबूत झालेल्या शेतकऱ्याला कसं धैर्य द्यायचं, कशी शक्ती द्यायची आणि कसे विचार देऊन बाबा तू आत्महत्या करू नको, आत्महत्येपासून आपण प्रवृत्त झालो पाहिजे, आत्महत्या झाली नाही पाहिजे. आमचा देश आता मागे चाललाय, मागे चाललेल्या देशाला विचार कमी पडलेले आहेत. आमच्या देशामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो याचा मुद्दा जर विचारला तर मी सांगतो, आम्हाला हमी, आमच्या मालाला हमी भाव मिळत नाही. आमचा शेतकरी भाव नसल्यामुळं कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वेळेमध्ये घेतलेलं कर्ज परत करण्याची त्याच्याकडे ताकद राहीना. मुलं बाळं जगवाव काय, त्याने कुटुंब चालवाव काय आणि इतर व्यवहार कराव कसा काय, हे आज शेतकऱ्याची हाल अपेष्टा झालेली आहे. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही विचारानं आम्ही काय करणार आहोत, उभं करणार आहोत, बाबा आपल्या जीवनातली आता आत्महत्या टळली पाहिजे आणि आत्महत्यापासून आपण या परावृत्त झालो पाहिजे. म्हणून आम्ही आधार दिंडी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषदेचा जिल्हा उपाध्यक्ष BR. Panchal असून आज नांदेड येथे सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याशी संवाद साधलेला असून मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने खचलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी काढण्यात येणार आहे. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला असून धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड. नांदेड येथे 14 तारखेला सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वारकऱ्यांची आधार दिंडी नांदेड जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातून येईल. सकाळी 8 वाजतापासून लोक या ठिकाणी येतील. शिवाजी पुतळ्यासमोर आम्ही सगळे जमाल आणि त्या ठिकाणी हरिपाठ करत आमच्या महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्राचे वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठल काकाजी पाटील आणि सचिव सदानंदजी मोरे साहेब मार्गदर्शन करणार आहेत की शेतकऱ्यांना आत्महत्या करू नका. संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे. ज्ञानोबा तुकोबा यांच्या विचाराला आपण आता जगायचं आहे, म्हणून आत्महत्या न करता, न खचता शेतकरी आज कुठेतरी सावरला पाहिजे, म्हणून आमचा हा प्रयत्न मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा हा प्रयत्न होणार आहे. आपण सर्वांनी त्या अतिशय उत्तम अशा सुंदर अशा कार्यक्रमाला हजर राहावं, जिल्ह्यातील सर्व शेतकरी व सर्व वारकरी, अशी मी त्यांना विनंती करतो. आभार व्यक्त करतो सर्व.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.